Hello, good morning. आज रक्षाबंधन आहे, तर शर्वीला शाळेला सुट्टी आहे, पण मिस्टरांची मात्र मॉर्निंग शाळा आहे, तर ते शाळेत गेलेले आहेत. त्यांचा नाश्ता झालेला आहे. आमच्या नाश्त्यासाठी मुलींना आज खिचडी भात हवा आहे, तर सकाळ सकाळी खिचडी भाताची माझी तयारी चालू आहे. शर्वील उठला आणि मला सांगतो मी तुला आज मदत करतो, दे म्हणतो मी लसूण सोलून देतो, म्हणून लसूण दिलेला आहे त्याच्याकडे मी सोलायला. तर चला, आज नारळी पौर्णिमा आहे, तर नारळी भातसुद्धा करणार आहे, अळूच्या वड्या असणार आहे. तर पटापट सगळी कामं आटपून दुपारी जरा कणकवलीला जायचं आहे. कणकवलीला का जाणार आहे हे संध्याकाळी तुम्हाला समजेलच कशासाठी कणकवलीला जाणार आहे ते. व्हिडिओ खूप छान असणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. आणि सगळ्यांना रक्षाबंधनच्या नारळी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. तर चला आता खिचडी भात फोडणीला टाकते, अळूवडी करायची आहे. तोपर्यंत लाईट गेलेली आहे. लाईट मात्र खूप गोंधळ असा करायला आलेली आहे. थोडंसं काय झालं की लाईट जाते. लाईट गेल्यामुळे मी आता इथे स्मॅशरमध्ये सगळं बारीक करायला घेतलेलं आहे, कारण शेंगदाणे भाजून ठेवलेले होते. तर शेंगदाणेसुद्धा ह्याच्यात बारीक करून मी त्या भाजी फोडणीला टाकलेले त्याच्यात टाकून घेते. मिरची वाटायला घेतलेली होती, आता तीसुद्धा स्मॅशरमध्येच बारीक करून अळूवड्याचं सगळं तयार करून घेते. नाही तर विलाज नाही, लाईटीची वाट बघत बसलं की लाईट कधी येईल त्याची गॅरंटी काही नाही आहे. कशाला नाही मी येत, सुकायला उन्हात तर ठेवा तो गणपती बाप्पा तुमचा, पत्र्यावर ठेवा इथे पत्र्यावर. ए आता काही करू नकोस त्याला, ये चल आता आंघोळ कर, चल हातपाय कसे झाले. नाश्ता वगैरे आवरला आमच्या सगळ्यांचा. आता लागलेली मी नारळी भात फोडणी घालायला आणि एका साईडला अळूवड्याचा कुकर लावलेला आहे. नारळी भात आणि अळूवड्या तळून झाल्या की जेवण सगळं आटपलं. म्हणजे पटापट कामं आवरून घेतली की मिस्टर येईपर्यंत आमचंसुद्धा आवरून होतंय. ते आले की पटकन जाणार आहोत कणकवलीला. आपण आता आहोत कणकवलीच्या बाजारपेठेमध्ये. जी वस्तू घ्यायला आलेलो आहे, एक दोन दुकानं फिरलो, अजून म्हटलं एक दोन दुकानं फिरायची आणि मग जायचं कणकवलीच्या त्या गार्डनमध्ये, कारण ऊन. मिस्टरांचं काम होतं तर पण कणकवली फिरून झालो आणि अजून त्यांचं काही काम झालेलं नाहीये. कुठे टाइमपास करणार म्हणून गार्डनमध्ये आलेलो आहे. शर्वीला सुद्धा बरेच दिवस झाला आलेला नव्हता गार्डनमध्ये, त्याला सुद्धा गार्डनमध्ये यायचं होतं. दीदी, मी आणि शर्विल तिघे जण आम्ही गार्डनमध्ये आलेलो आहे. सकाळचं कोण नसतं गार्डनमध्ये, संध्याकाळी मात्र फुल गर्दी असते. तुला फिरवू काय? <laughs> हळू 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 चढ. का रे भीती वाटते? चला सावलीला बसूया जरा. बॉटल ठेव इकडे.
हॅलो नमस्कार, मी दर्शना, आपले यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत आहे. आज रक्षाबंधन आहे, सगळ्यांना रक्षाबंधनाच्या हार्दिक शुभेच्छा. कणकवलीला थोडंसं काम होतं म्हणून आलो होतो आणि मिस्टर त्यांचं दुसरं अर्जंट काम निघालं म्हणून ते तिकडे गेलेले आहेत. आम्ही बाजारपेठ फिरलो फिरलो आणि आत्ता आलेलो इथे नेहमीच्या आमच्या गार्डनमध्ये, कारण शर्वीला सुद्धा बरे दिवस यायचं होतं आणि उन्हातून ऊन भरपूर आहे, उन्हातून कुठे थांबणार म्हणून म्हटलं गार्डनला मस्तपैकी इथे सावलीत येऊन थांबूया म्हणून आलेलो आहे गार्डनमध्ये. बघूया आता मिस्टर आले की मग एक दोन जी कामं आहेत ती करणार आणि घरी जाणार, कारण संध्याकाळी परत दीदी जाणार आहे, त्याच्या अगोदर रक्षाबंधन वगैरे आम्हाला साजरा करायचा आहे. आले अशा काय ले तू एकावरती स्थिर खेळतच नाही, नुसता पळत राहतो इकडे तिकडे इकडे तिकडे. कुत्रे आहेत, काय करतात कुत्रे, काय करत नाही, जा तू, काय करत नाही, जा तू, कुत्रे काहीच करत नाहीत, जा शरू. घ्या बालपणाचा अनुभव, खाली वाकून.
अगं हे कसं फिरतंय?
ए जोरात नको फिरू, खालचं ते हे वाकडं झालेलं आहे. शरू ती पण बसली आहे बघ अशी, उभा राहायचं असतंय त्याच्यात, हा खाली वाकून पुढे जायचं असतंय.
असं कसं उभं राहणार?
कवलीतच आहोत आम्ही अजून. आणि आता इथे बघा पावसाला सुरुवात झाली, सकाळपासून गरमी भरपूर होती, त्याच्यावर अंदाज होता पाऊस येईल असा. कणकवलीला गेलेलो पण कणकवलीत काही काम झालं नाही. शेवटी अजून मिस्टरांना वेळ लागणार आहे म्हणून आम्ही एस टीने आलो. मी, शर्विल आणि दिदी तिघे जण आम्ही एस टीने आलो आणि आता उतरून चालत निघालेलो आहे. कसलं ऊन पडलंय, अगदी उन्हाळ्यात ऊन असतं तसं ऊन पडलेलं आहे. आणि हे बघा गडगडायचा सुद्धा तुम्हाला त्याच्यात आवाज येत असणार आहे. ऊन भरपूर पडलंय आणि गडगडतंय. रात्री मला वाटतं जोरदार पाऊस येणार असं वाटतंय. गणपती का बसलाय, उठ ना, काढू दे अगोदर रांगोळी मग बस. शरू टोपी घालायची असते शरू. हा मीच आणू मग तू काय करणार? एक तर त्यांना काय आणलं नाही ते नाही.
एक गिफ्ट आण जा, उठ पहिल्यांदा.
काय कुठं आहे?
तुझं तू ठरव काय आणायचं ते.
कुठं आणू
मला काय माहिती कुठून आणायचं ते. तू आता कणकवली फिरून आला तेव्हा सांगायचं की नाही दीदीला माऊला काय तर गिफ्ट घेऊया म्हणून.
आता?
काय रे? हा शरू
आणि मग काय इथे नाही गिफ्ट काय आहे तिथे?
हम्म
कुठे गेलं आता?
तो तुझा प्रश्न, काय द्यायचं?
पैसे दे ना, आणतो पैसे. No no no.
गोई अंधारात जर कुठे गेलास तू तर दिसलं पाहिजे हा शरू तुला. काय लाईटवाली राखी आणली.
टाका माझं गिफ्ट टाका. इथं राहायला पाहिजे.
हा टाक. हा हा
इथं ठेवायचं असते. उठ पटकन, जुळव दे.
माझं
जुळवते.
उठ रे.
थांबा म्हणून उठ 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 पटकन.
हं, पड.
अयो.
अरे बा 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 बा.
हळू हळू हळू.
थांब थांब, गिफ्ट नाही.
गिफ्ट आहे.
अरे ये पेढे.
ते गिफ्ट आहे.
कुठं गिफ्ट आहे?
मामा दाखव मला.
देते ना मी काढून.
शाळेत पाहिजे. अगं शाळेत पाहिजे.
ए गप.
शाळेत देते.
ये शाळेत देतो.
शाळेसाठी आणलेलं नाहीये, घरच्यांसाठी येते. शाळेत पाहिजे म्हणून लगेच सांगायला आला.
का मला मारले असते तिथे.
या आत्याची धर.
आताची मी माझ्या आणायची दुसरी ती द्या ना.
व्हिडिओ कर बघ कसं.
लहान मुलांची द्यायची असते.
मला दे, परत मागून घ्यायची नाही का माझ्याकडून?
ती तर आता कमी नाही.
हा, फोटोची क्लिअरिटी आहे.
फोटोची तर.
मम्मी हिरो हिरोईन दिसायला लागली.
होय होय. कणकवलीला ह्याच्यासाठी गेलो होतो की दीदी पप्पांना मोबाईल घेऊन देणार होती, म्हणून मोबाईल बघण्यासाठी आम्ही कणकवलीला गेलो होतो. पण मिस्टरांना वेळ होणार होता, त्यामुळे मोबाईलची चौकशी वगैरे केली आणि आम्ही पुढे आलो. पाठीमागून येते वेळेस मिस्टर मोबाईल हा घेऊन आलेले आहेत.
आज मला दुसऱ्या मोबाईल दिला.
हो हो, आज तुला दीदीने नाही दिलेला, आज दीदीने पप्पांना दिलेला आहे, पप्पांना दिलेला आहे.
दीदीने मम्माला आणले मा. चला ये, तू तू ये.
चला हो जा.
हम्म.
छत्री घेतली ना?